सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरातील वातावरण निगेटिव्ह वाटत असेल, प्रगती थांबली असेल, मुलं नीट वागत नसतील, मुलांना सुद्धा दृष्ट लागलेली असेल, कटकटी होत असतील, तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, तर ह्या अठ्ठावीस डिसेंबरला गुरुपुष्य नक्षत्रावर थोड्याशा हळदीचा उपाय महिलांनी जर घरात केला तर सौभाग्याने, वैभवाने, ऐश्वर्याने, आनंदाने तुमचे घर कायम भरलेले राहील, लक्ष्मी प्रसन्न राहील तुमच्या घरात. तर जाणून घ्या उद्या गुरुपुष्य नक्षत्रावर हळदीने असे कोणते उपाय आपल्याला करायचे आहे घरात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अठ्ठावीस डिसेंबरला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, म्हणजेच लक्ष्मी योग, माता लक्ष्मीचा तिसरा गुरुवार सुद्धा ह्याच दिवशी आलेला आहे आणि गुरुपुष्य नक्षत्र सुरू होणार आहे ते म्हणजे गुरुवारी रात्री मध्यरात्री एक वाजेनंतर ते एकोणतीस डिसेंबर सकाळी सात वाजून बारा वा बारा मिनिटांपर्यंत हे गुरुपुष्य नक्षत्र असणार आहे. तुम्हाला जी खरेदी करायची असेल तर आपण रात्री तर करू शकणार नाही, तुम्ही गुरुवारीच जरी ह्या वस्तू, लक्ष्मीप्रिय वस्तू, तुम्हाला जी वस्तू आणायची असेल पूजेत ठेवण्यासाठी ती तुम्ही गुरुवारी आणलं तरीही चालेल. असं नाही की तुम्हाला स रात्री गुरुपुष्यामृत योग लागत आहे आणि सकाळी सात वाजता गुरुपुष्य नक्षत्र संपत आहे, मग ह्या वेळेत तर दुकानं बंद असतील, म्हणून तुम्ही गुरुवारी जरी वस्तू आणून आणि लक्ष्मी मातेसमोर जरी त्यांची पूजा केली तरी काही हरकत नाही. त्याच दिवशी तुम्ही लक्ष्मीप्रिय वस्तू आणा. तुम्हाला कासव आणायचे असतील, श्रीयंत्र आणायचे असतील, माता लक्ष्मीच्या पादुका आणायच्या असतील, दक्षिणावर्ती शंख आणायचा असेल किंवा घराला तोरण वगैरे आपण लक्ष्मीप्रिय वस्तू भरपूर आणत असतो महिला. तुम्ही ह्याच गुरुवारी जरी आणल्या आणि गुरुपुष्य नक्षत्र समजून जरी गुरुवारी संध्याकाळी किंवा स संध्याकाळपर्यंत जरी लक्ष्मी मातेसमोर पूजा केली काही हरकत नाही. आणि ज्यांना आता गुरुपुष्य नक्षत्रावर सेवा करायचीच आहे त्यांनी काय करायचं, एकोणतीस तारखेला एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला जर असं लवकर उठा, म्हणजे चार वाजता जरी तुम्ही पहाटे उठलात, चार साडेचार साडेचार पावणे पाचपर्यंत तुमचं आंघोळ वगैरे आटोपून होईल. त्यानंतर तुम्ही सेवेला बसलात तरी पण तुमचं श्री स्वामी चरित्र सारामृत एक पाठ होऊन जाईल. तुम्हाला गजानन महाराजांचं विजय ग्रंथ पारायण करायचं असेल ते सुद्धा एक पारायण तुमचं होऊन जाईल. तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्राची सेवा करायची असेल, अकरा माळींची श्री स्वामी समर्थ अकरा माळींची सेवा करायची असेल, जी काही सेवा करायची असेल तुम्ही जर लवकर उठलात एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला सकाळी लवकर जर उठला सात वाजेच्या आत तुमची जी काही तुम्हाला सेवा करायची असेल ती होऊन जाईल. मग तुम्हाला सेवा करायची असेल तर तुम्हाला एकोणतीस डिसेंबरला जर असं लवकर उठावं लागेल. आणि नाहीच जमलं तर तुम्ही लक्ष्मी मातेसमोर जरी गुरुवारी जी सेवा करायची आहे तुम्ही करू शकता. लहान लेकरं असतील, नाही जमलं एकोणतीस तारखेला पहाटे उठून तर तुम्ही अठ्ठावीस तारखेला जरी लक्ष्मी मातेसमोर श्री स्वामींची, गजानन महाराजांची, दु दत्तगुरू महाराजांची तुम्हाला संक्षिप्त स्वरूपातील गुरुचरित्राचं प पठण करायचं असेल, वाचन करायचं असेल, सात अध्याय अध्याय आहेत त्या संक्षिप्त स्वरूपातील गुरुचरित्रात, ते सुद्धा तुम्ही अठ्ठावीस डिसेंबरला माता लक्ष्मीची आपण पूजा तर करणार आहोतच, त्या पूजेसमोर जरी आपण आपल्या गुरूंची सेवा केली तरी पण आपल्याला गुरु पुष्यामृत योगावर जी सेवा करतो तसेच फळ शंभर टक्के फळ आपल्याला मिळणार आहे. तर अठ्ठावीस डिसेंबरला गुरु पुष्यामृत योग, लक्ष्मी योग आलेला आहे. ह्या दिवशी हे हळदीचे उपाय महिलांनी घरात अवश्य करायचे आहे. कायम घरात लक्ष्मी प्रसन्न राहील, सौभाग्याने, वैभवाने, ऐश्वर्याने, आनंदाने आपले घर कायम भरलेले राहील. तर सकाळी लवकर उठल्यावर घरात, दारात, उंबरठ्यावर हळदीचे पाणी, हळदी टाका थोडीशी पाण्यात, संपूर्ण घरात थोडंसं गोमूत्र टाकलं तरी चालेल. हळद आणि गोमूत्र पाणी संपूर्ण घरात कान्या कोपऱ्यात शिंपडून द्या. उंबरठ्यावर तर चांगले सपके मारा, भरपूर पाणी टाका, चांगला उंबरठा स्वच्छ करून घ्या. आंघोळीच्या पाण्यात सुद्धा प्रत्येकाने हळद टाकूनच आंघोळ करायचं आहे. खूप खूप चमत्कारिक फायदे दिसून येतील तुम्हाला. उंबरठा स्वच्छ करून हळदीचे लेपन अवश्य करायचं आहे. हळदी कुंकू फुलं वाहून आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपला उंबरठा मेन असतो. आपला मुख्य उंबरठा सजवला तरच माता लक्ष्मी आपल्या घरात येते. म्हणून महिलांनी गुरुवारी अवश्य उंबरठा पूजन, छानसं पूजन करा. अगदी अर्धा तास लागला चालेल, पण छान पूजा करा. मुख्य दार स्वच्छ पुसून त्यावर सुद्धा हळदी कुंकवाने हळदी कुंकू ओलं करा आणि स्वस्तिक काढा. त्यानंतर एक स्वस्तिक उत्तर भिंतीवर काढा, एक स्वस्तिक देवघराच्या भिंतीवर काढा, एक स्वस्तिक गॅस शेगडीच्या भिंतीवर काढा, एक स्वस्तिक तिजोरीच्या कपाटा म्हणजे तिजोरी जिथं असेल तुमची कपाटात, ज्या कपाटात पैसे ठेवता त्यावर सुद्धा एक स्वस्तिक काढा. आणि त्यानंतर अख्खे तांदूळ घ्या, थोडेसे थोडे तांदूळ चांगले घेऊन थोडीशी हळद ओली करून पिवळे करून घ्या ते तांदूळ. आणि लक्ष्मी नारायणांचे उजव्या हातात ते तांदूळ घेऊन लक्ष्मी नारायणचे नारायणांचे मंत्र प्रार्थना करून देवघरात लक्ष्मी जवळ ठेवा. आपण जी पूजा मांडणार आहोत तिसऱ्या गुरुवारची लक्ष्मी मातेची, तिथं जरी लक्ष्मी देवीला तुम्ही वाहिले हे तांदूळ तरीही चालेल. त्यानंतर महालक्ष्मी अष्टक सोळा वेळा म्हणा किंवा एक वेळा म्हणा, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा तरी किमान पठण करा आणि ते लक्ष्मी देवीजवळ ते तांदूळ अर्पण करा. ह्या दिवशी लक्ष्मी मातेची सेवा पूजा करताना महिलांनी पिवळी साडी, पिवळे कपडे अवश्य घाला. देवांना, स्वामींना पिवळी फ फुले अवश्य वाहा. देवघरात प्रत्येक गुरुपुष्यामृत नक्षत्रावर पिवळे वस्त्र अंथरून त्यावर देवांची स्थापना करावी. पिवळी मिठाई किंवा आपण खीर बनवली तर चार पाच काड्या केशर टाकून ती नैवेद्यात दाखवा. चपाती पीठ मळताना थोडीशी चिमूटभर हळद टाकून चपाती करा आणि त्यातील एक पहिली चपाती गाईला तूप लावून अवश्य खाऊ घाला.
गुरुपुष्यामृत नक्षत्रावर लक्ष्मी मातेच्या समोर तुपाचा दिवा अवश्य तेवत ठेवा. एक तुपाचा दिवा आपल्या मुख्य दाराशी लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी सुद्धा लावा. एक दिवा आपल्या देवघरात लावा. एक दिवा आपल्या तुळशी मातेसमोर, असे तीन चार दिवे गाईच्या तुपाचे अवश्य लावा. संध्याकाळी कापूर जाळा. उंबरठ्यावर मध्यभागी मध्यभागी उंबरठ्यावर मातीची लहानशी पंती घ्या. तुमच्याकडे धुपाचे भांडे असतील ते सुद्धा चालेल. ते मध्यभागी ठेवून त्यावर कापूर, चार पाच कापूर वड्या जाळायच्या आणि त्यावर थोडीशी पिवळी मोहरी आणि तीन चार थेंब गाईच्या तुपाचे टाकून कापूर जाळल्याने तुमचा गुरुग्रह मजबूत होऊन आयुष्यातील अडचणी कायमच्या दूर होतील. तुमचा गुरुग्रह जर मजबूत असेल तर प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. मुलाबाळांची, पतिदेवांची, घरातल्या प्रत्येक व्यक्तीची भरभरून प्रगती होईल. तुम्ही काही काम करत असाल, तुम्ही यूट्यूबवर वगैरे असाल, तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुम्ही कुठल्या का क्षेत्रात काम करत असाल त्यात तुम्हाला यश मिळत नसेल तर याचा अर्थ आपला गुरुग्रह मजबूत नसतो. आणि असे उपाय जर तुम्ही गुरुपुष्य नक्षत्रावर अवश्य केले तर हमखास शंभर टक्के सांगते तुमचा गुरुग्रह मजबूत होईल आणि तुम्हाला प्रत्येक प्रत्येक कामात यश मिळेल. म्हणून गुरु